महाराष्ट्र शासनाच्या तीर्थयात्रा योजनेनुसार आज भंडारा जिल्ह्यातील वरठी रेल्वे स्टेशन येथून आठशे महिला पुरुष अयोध्येतील राम मंदिराच्या दर्शनाकरिता निघाले असून सदरवेळी जिल्हाधिकारी संजय कोलते, विधान परिषद आमदार डॉक्टर परिणय फुके, तुमसर विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे, भंडारा विधानसभाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्यासह मोठ्या संख्येने तीर्थयात्रेला जाणाऱ्या भाविकांचे परिवार रेल्वे स्टेशनवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रश्मित रामटेके, तालुका प्रतिनिधी, मोहाडी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.